ठाण्यातील राम मारुती रोडवरील पीपल एज्युकेशन सोसायटी व संस्थेची new English school and junior college ही शाळा 15 जून 2025 रोजी 100व्या वर्षामध्ये पदार्पण करत आहे. तर इंग्लिश मीडियम प्रायमरी स्कूल, कोपरी पूर्व, ठाणे पूर्व येथे संस्थेची शाळा असून 2025मध्ये ती 50व्या वर्षामध्ये पदार्पण करत आहे. शतक आणि सुवर्ण महोत्सवी वर्षाचं औचित्य साधून वर्षभर विविध उपक्रम येथे राबवण्यात येणार असल्याची माहिती एका पत्रकार परिषदेत दिली. या अंतर्गत भव्य उपक्रम आणि कार्यक्रमांचं नियोजन करण्यात आल्याची माहिती देखील दिली. शतक महोत्सव समिती प्रमुख श्रीमती करंदीकर मॅडम, सर्व संस्थेचे पदाधिकारी यांनी हे कार्यक्रमाचं नियोजन येथे स्पष्ट केलं आहे. इंग्लिश मीडियम प्रायमरी स्कूल, कोपरी, ठाणे पूर्व ही संस्थेची 2025मध्ये 50व्या वर्षामध्ये पदार्पण करत आहे. या शाळेचा सुवर्ण महोत्सव संस्थेने तेवढ्याच मोठ्या दिमाखात साजरा करण्याचं नियोजन केलं आहे. तर सुवर्ण महोत्सवाचा उद्घाटन कार्यक्रम 18 जून रोजी संपन्न होणार आहे. यामध्ये आंतरशालेय स्पर्धा देखील घेण्यात येणार आहे. तसेच वृक्षारोपण, गरीब विद्यार्थ्यांना गणवेश आणि शैक्षणिक साहित्यांचं वाटप देखील केलं जाणार आहे. तर ऑगस्टमध्ये 500 राख्या विद्यार्थ्यांकडून बनवून सैनिकांना पाठवले जाणार आहे.
ज्येष्ठ शिक्षक, न्यू इंग्लिश स्कूल, ठाणे. आज आम्हाला अत्यंत आनंद होत आहे की आमच्या पीपल्स एज्युकेशन सोसायटी या शैक्षणिक संस्थेची ठाण्यातली नामवंत शाळा न्यू इंग्लिश स्कूल ही येत्या 15 जून 2025 रोजी 100व्या वर्षात पदार्पण करत आहे. शतक महोत्सव साजरा करण्यासाठी सज्ज झालेली आहे. स्वातंत्र्यपूर्व काळात सुरू झालेल्या ह्या ऐतिहासिक शाळेचा शतक महोत्सवाचे भव्य उपक्रम आणि कार्यक्रम आम्ही शैक्षणिक वर्ष 2025-26 या वर्षात साजरे करणार आहोत. यासाठी आमच्या संस्थेचे सर्व पदाधिकारी यांनी उपक्रम व कार्यक्रमाचं नियोजन व मार्गदर्शन केले. यासाठी आमच्या संस्थेच्या शाळांचे मुख्याध्यापक, शिक्षक हे वेळोवेळी सभेला उपस्थित राहत होते. 15 जून हा या शतक महोत्सवी शाळेचा स्थापना दिन. शतक महोत्सवाचं उद्घाटन हे शाळेच्या मैदानावर आमच्या पीपल्स एज्युकेशन सोसायटी या संस्थेचे अध्यक्ष यांच्या शुभहस्ते करण्यात येणार आहे. यावेळी भव्य रॅलीचं आयोजन केलेलं आहे. या रॅलीमध्ये आमच्या संस्थेचे पदाधिकारी, मुख्याध्यापक, शिक्षक, विद्यार्थी, पालक, माजी विद्यार्थी या सर्वांना आम्ही सहभागी करणार आहोत. तसंच आमच्या शाळेचं मुलींचे बँड पथक असेल, NCC पथक असेल, चित्ररथ असेल, लेझिम पथक असेल आणि आपल्या महाराष्ट्रातल्या थोर व्यक्तींचे वेशभूषा केलेले आमचे विद्यार्थी असतील, अशी ही रॅलीचं भव्य असं आयोजन, शतक महोत्सवी भव्य रॅलीचं आयोजन आम्ही केलेलं आहे.